जत ज़ जवळ बोलेरो गाडी पलटी होऊन दोन ठार जत विजापूर गुहागर मार्गावरील जत शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हवालदार वस्तीजवळ बोलेरो गाडीचे टायर फुटून झालेल्या अपघातात दोन जण जागीच ठार झाले तर एक जण जखमी झाला आहे ही घटना मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास घडल्याचे सांगण्यात येते राजेंद्र आनंदराय बिराजदार वय पस्तीस राहणार उडगी व दर्याप्पा संगप्पा बिराजदार कुमार राहणार झालेल्यांची नावे आहेत तर संजय हनुमंत कोळगिरी राहणार उडगी हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत अधिक माहिती अशी की उडगी येथील हे तिघेही मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास कोल्हापूर येथे देवदर्शनासाठी बोलेरो गाडी क्रमांक शून्य चार एकवीस एकवीस मधून निघाले होते जत नागज रस्त्यावरून त्यांची गाडी भरधाव वेगात जात असतानाच जा गाडीचे टायर फुटल्याने ती झाडावर जाऊन आदळली या दोघांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे रात्री अकराच्या सुमारास घडलेली घटना साडेबाराच्या आसपास एका वाहनधारकाला लक्षात आल्याने त्यांनी जत पोलिसांना माहिती दिली त्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन तिघांनाही बाहेर काढले या दोघांचा जागीच मृत्यू झाला होता पहाटे दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले यातील मय राजेंद्र याचे उडगी येथे कृषी दुकान आहे तर अन्य दोघे शेती करतात या घटनेने उडगी व जाडर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बैल दाबायला विसरू नका